आज आपण गणेशाच्या शौर्य, साहस व पराक्रमाची कथा पाहणार आहोत. मग शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका. एकदा देवदानवांमध्ये प्रचंड युद्ध सुरू झाले. दानवांची संख्या फार मोठी होती. देवांची सेना त्यांच्यापुढे पराभूत होऊ लागली. देव सर्वजण त्रस्त होऊन भगवान शिवांकडे गेले व मदत मागू लागले. भगवान शिव म्हणाले, या संकटावर उपाय माझा पुत्र गणेशच करील. त्याच्या बुद्धी आणि पराक्रमाने हे दैत्य पराभूत होतील. गणेशाचा युद्धात प्रवेश झाला. गणेश बाप्पा उंदरावर आरूढ झाले. हातात परशु म्हणजे परशु वा परसा घेतले आणि रणांगणात प्रवेश केला. दानवांना वाटले की हा तर लहानसा उंदरावर बसलेला बालक आहे, पण त्यांचा भ्रम फार लवकर दूर झाला. गणेशाचा युद्धात पराक्रम पहा. एका झटक्यात गणेशाने आपल्या परशुने हजारो दानवांचा संहार केला. पाश फेकून त्याने दानवांचे प्रमुख बांधून टाकले. जे दानव मंत्रतंत्राने अदृश्य व्हायचे, त्यांना गणेशाने आपल्या दिव्यदृष्टीने प्रकट करून रणांगणात आणले. उंदरावरून विजेसारखा फिरून गणेशाने संपूर्ण शत्रू सैन्याचा नाश केला. दानव पराभूत झाले आणि देवांनी पुन्हा आपले सामर्थ्य मिळवले. देवतांनी गणेशाचे गुणगान केले. हे गणेश, तू फक्त बुद्धीच नाही, तर अपार शौर्य आणि साहसाचा अधिपती आहेस. म्हणूनच तुला विघ्नहर्ता म्हणतात. या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळते की बुद्धी आणि पराक्रम एकत्र आले की कोणत्याही संकटावर विजय मिळवता येतो. ही कथा आपल्याला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.